नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण बघणार आहोत तेहतीस साईजमध्ये बाही कटिंग. तर बऱ्याच जणांना प्रॉब्लेम येतो का बाहीचा आकार व्यवस्थित देता येत नाही किंवा बाही कटिंग करताना कसे करायचे किंवा साईजनुसार बाही कटिंग कशी करायची, हा आजचा आपला टॉपिक आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर सगळ्यात अगोदर आपण ज्या वेळेस ब्लाऊजची कटिंग करतो तर त्यावेळेला आपल्याला पाठीचा भाग घ्या किंवा मग आपण हा कटोरी ब्लाऊज कटिंग केला आहे तर हा फ्रंट भाग घ्या, काही हरकत नाही, कोणताही घ्या. आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला तिरकं कसं माप घ्यायचं मी तुम्हाला दाखवते. हे दोन्ही कॉर्नरचं माप जेवढं येतं, आता सात इंच आलं, म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारची साईज कोणतीही असू द्या त्यानुसार तुम्हाला बाही कटिंग करता येईल. तर आपण हे सात इंच माप आले, तसंच आपण पुन्हा एकदा पाठीचा पण अंदाज घेऊ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का दोन्ही याच्यातून कोणतं जरी माप घेतलं तर जवळजवळ एकच येते. सातच इंच आलं तर बघू शकतात. आता मी तुम्हाला सांगते, सात इंचामध्ये आपण दीड इंच मिक्स करू म्हणजे साडेआठ. आता आपल्याला घडी लागती. आता मी तुम्हाला फरक सांगते का ज्या वेळेस आपण अस्तर अशा पद्धतीनेच टाकतो, बरोबर, अशा पद्धतीने आपण चार लेअरमध्ये अस्तर टाकतो. घडी बसते का नाही आपल्याला चेक करायची. सात आठ म्हणजे साडेआठ इंचाची आपल्याला जवळजवळ बाही लागते, म्हणजे परफेक्ट आपलं होऊन जाईल. थोडंफार जरी कमी असेल तर मग आपण ते ब्लाऊज पीसावर ॲडजस्ट करू. समजा जर नसेल तर मी त्याच्यावर पण व्हिडिओ नक्कीच बनवणार. आता आपण हे चार लेअरमध्ये एकदम सविस्तर घडे टाकून घेऊ, म्हणजे आपली ही परफेक्ट आपलं माप बसलं. याच्यामध्ये जॉईंट द्यायची आपल्याला अजिबात गरज नाही. आता आपण थोडंसं एकसारखी लाईन आखून एकसारखं करून घेऊ. अस्तरची बाही आहे तर कशा पद्धतीने कटिंग झाली पाहिजे मी तुम्हाला ते दाखवते. एकदम सविस्तर आकार कसा आला पाहिजे ह्या गोष्टी तुम्ही पूर्ण लक्षात घ्या. अस्तरची बाहीचं माप घेताना एकदम कडेला धरायचं आहे आणि जवळजवळ आठ इंचाची ही बाही आहे. याच्यामध्ये कस्टमरने एक इंच वाढवायला सांगितले, म्हणजे आपल्याला नऊ इंचाची बाही कस्टमरने सांगितली, बरोबर. त्याच्यामध्ये आपण एक इंच मिक्स करू. समजा आपली बाहीच नऊ इंचाची आहे ना, आपण त्याच्यामध्ये एक इंच मिक्स केला. तुमची बाहीची साईज तुम्ही तुमच्या याच्यावर ठरवा. आता आपण इथे एक लाईन आखून घेतली, बरोबर. साडेतीन इंच आपल्याला खाली यायचं आहे इथपासून.
साडेतीन इंच आपण खाली आलोय. आता आपल्याला काय करायचं आहे, जेवढं आपला दंड घेर आहे तेवढं आपल्याला चेक करायचं आहे. आता मी माप घेते ब्लाऊजचं. दंड घेर आहे पावणे पाच इंच. पावणे पाच इंचावर मी एक लाईन आखली, त्याच्यामध्ये मी दोन इंच मिक्स केले. लूजिंगसाठी तुम्ही तुमच्या हे माप तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. इथं मी एक लाईन आखून घेतली. आता आपण मी तुम्हाला दाखवते का आपली घडी किती चालते, सात इंचाची. तर सातवर हा पॉईंट आला, बरोबर. सात इंचावर मी ही लाईन घेतली जी आपली फिटिंगची आहे. आता आपल्याला आता आकार द्यायचा आहे. एकदम सिंपल पद्धतीने मी डायरेक्ट जरी बोललं तर कात्रीने आकार देऊ शकते किंवा खडू धरताना थोडीशी सवय लागूस्तोवर आकाराला वळण येऊपर्यंत अशा पद्धतीने आकार द्या. एकदम इझी, एकदम सोप्या हातानं आकार देऊ शकतात. झाला आकार देऊन एकदम कमी वेळामध्ये आपण बाहीला आकार देऊ शकतो. फिटिंगला एकदम व्यवस्थित येऊन जाते. हा झाला आकार देऊन. आता इथं काय झालं, थोडंसं कपडा पुरला नाही, तर मग मी आता हा फ्रंट मी कशासाठी वापरणार, फ्रंट भागासाठी वापरणार. म्हणजे आपल्याला पुढच्या बाजूने पण आपल्याला आकार द्यावा लागतो. आता त्याच्या अगोदर हा जो पॉईंट आहे मी हा काढून घेतला. तुमच्याकडून जर कधी असं झालं तर ही ट्रिक नक्की वापरा. आता मला माहिती होतं कारण मी पूर्ण ब्लाऊजची कटिंग केली आणि त्याच्यानंतर ही बाही पुरती का नाही असा डाऊट होता, पण नंतर मग चेक केल्याच्या नंतर सगळं व्यवस्थित झालं आहे. आता पाहू शकतात हा भाग आपला पूर्ण याच्यामध्ये कटिंगला जाणार, तर आपली बाही एकदम परफेक्ट अशी निघून आली. म्हणजे आपण ॲडजस्ट करू शकतो हर एक गोष्टीमध्ये. तर किती व्यवस्थित आणि किती सुंदर पद्धतीने हा आकार आला आहे तुमच्या लक्षात आला असेल. तर अशाच पद्धतीने जर तुम्हाला बाही कटिंग करायची असेल तर तुम्ही कोणतीही साईज कटिंग करू शकतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.